शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्याचे पंचनामे करण्याचे आदेश आपण दिले होते आणि यावेळी आपण एकत्रित पंचनामे येऊन त्याला एकत्रित मदत करण्याच्या ऐवजी जसे पंचनामे येतात तसं आपण मदत त्या ठिकाणी करतो. त्यामुळे आतापर्यंत आपण 31,64,000 शेतकऱ्यांना 2,215 कोटी रुपयाची मदत करण्याचे GR काढलेले आहेत. यातले जवळपास आता 1819 कोटी रुपये जिल्ह्यांमध्ये जमाही झालेले आहेत आणि ते पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये, म्हणजे सुरुवात तर खात्यामध्ये जमा करायला केलीच आहे, पण पूर्ण जमा व्हायला त्याला तेवढा वेळ लागतो. पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये हे पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी आम्ही जमा करणार आहोत. त्यामुळे जवळपास हे 2215 कोटी रुपये हे तर जमा होतीलच, पण यासोबत अद्यापही हे काम थांबलेलं नाहीये, कारण नवनवीन ठिकाणी पाऊस पडतोय, त्या ठिकाणचे पंचनामे करणे आणि त्या ठिकाणी मदत करणे हे आता ऑनगोईंग काम राहणार आहे. त्यामुळे एखाद्या जिल्ह्यामध्ये आता आपल्याला जरी कमी पैशाची मदत दिसत असली तरी तिथलं काम चाललेलं आहे, ते काम काही थांबवलेलं नाहीये. आता जर एका तालुक्याचे रिपोर्ट आले तर एका तालुक्याला मदत करून टाकायची अशा प्रकारचं धोरण आम्ही ठेवलं आहे, जेणेकरून ही तातडीची मदत जी आहे ही शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे.
नमस्कार शेतकरी म्हणून शेतकरी, जसं की तुम्ही मुख्यमंत्री साहेबांची ही व्हिडिओ क्लिप बघितली असेल, ती आहे दिनांक 23 सप्टेंबरचे. पत्रकार बांधवांशी ते बोलत होते, चर्चा करत होते. एका प्रकारे आपण त्याला पत्रकार परिषद देखील इथे म्हणू शकतो. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी त्यांनी अनेक काही घोषणा तिथे केल्या. जवळपास अप्रॉक्स 3000 कोटी रुपयाचा निधी हा तात्काळ नुकसान भरपाईच्या स्वरूपात हा शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आला आहे. जसं की मागील गेल्या आठवडाभरातील राज्यात जे की अवकाळी पावसामुळे घातलेल्या धुमाकूळामुळे एकंदरीत राज्यातील शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झालं. काही ठिकाणी तर असे हाल झाले, जनजीवन विस्कळीत झालं. तर याच्याच अनुसार त्यांनी सर्व काही जेवढं पण शेतकऱ्यांसाठी काही निधी मंजूर केला आहे त्याच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा असा अपडेट दिलेला आहे. त्याचा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घ्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यांसाठी ही नुकसान भरपाई तात्काळ नुकसान भरपाईच्या स्वरूपात आणि दसऱ्यापूर्वी त्यांच्या खात्यात येणार आहे. जसं की शेतकरी म्हणून जसं विचार केला असता तर 13-14 सप्टेंबरपासून तर लगातार 20 सप्टेंबरपर्यंत काही ठिकाणी तर अशा प्रकारे पाऊस झाला की तिचे जनजीवन विस्कळीत झालं. जसं की ते सरासरी जास्तीत जास्त सांगायचं म्हटलं तर मराठवाडा, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, त्याचबरोबर विदर्भ, तर या काही भागांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. आता याच्या संदर्भात ह्याच काही भागातील, ह्याच काही विभागातील जेवढे पण काही जिल्हे त्याच्यामध्ये तात्काळ जे काही अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात जेवढे काही पंचनामे करण्यात आले त्याच्याच माध्यमातून तात्काळ नुकसान भरपाई देण्याचं जे काही राज्य शासनाने अर्थात मुख्यमंत्री साहेबांनी ठरवलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की जवळपास 3000 कोटी रुपयाच्या त्याच्यासाठी निधी देखील इथे मंजूर झालेला आहे आणि त्याच्यापैकी 1800 कोटी रुपयाचा निधीचं ट्रान्झॅक्शन देखील जे की आता बँकेमध्ये करण्यात आलं आहे. म्हणजेच की लवकरात ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आणि अद्याप राहिलेले जे 2200 कोटी रुपयाचे जे निधी आहे तो देखील लवकरातच ट्रान्झॅक्शन त्याचं देखील पुढील पंचनामे झाली की त्याच्या माध्यमातून करण्यात येईल. कारण की अद्यापही पाऊस काही भागामध्ये रेग्युलर चालू आहे. तर जे 1800 कोटी रुपये ट्रान्झॅक्शन त्याचं झालं, वितरण करण्यात आलं, ते मग कोणत्या कोणत्या जिल्ह्यांसाठी, जसं की मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की याच्या संदर्भात त्यांनी GR देखील भरपूर स्वरूपात काढलेलं आहे. तर याच्यामध्ये नंबर 1चा जो काही विभाग होता ते आहे पुणे विभाग शेतकरी म्हणून. पुणे विभागामधील जे काही जिल्हे आहेत जसं की सातारा, सांगली, त्याचबरोबर सोलापूर, कोल्हापूर आणि अहिल्यानगर, तर या काही जिल्ह्यांचा समावेश ह्या पुणे विभागातील आहे शेतकरी म्हणून. आणि त्याच्यामध्ये अतिरिक्त म्हणजेच की त्याच्या अतिरिक्त दुसरे पण विभाग आहे. तर याच्यामध्ये खूप जास्त पावसाची नोंद झाल्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी जे की त्यांच्या नुकसानीनुसार ते जेवढे पण काही टक्केवारी तिथे ज्यावेळेस सर्व काही पंचनामे करण्यात आले त्याच्या माध्यमातून त्यांना भेटणार आहे. आता ते किती काही ठिकाणी 100% पूर्णतः नुकसान झाले तर त्यांना त्या हिशोबाने तिथे नुकसान भरपाई भेटणार आहे. त्याचा पुढील विभाग आहे तो महत्त्वाचा म्हणजे खूप जास्त नुकसानग्रस्त शेतकरी त्याच्यात आहे तो म्हणजे मराठवाडा विभाग. तर मराठवाड्यातील जे शेतकरी जसं की मागील 2 दिवसापूर्वी जे की 18-19 तारखेला जे की बीड जिल्ह्यात ते खूप जास्त धुमाकूळ पावसाने घातला, अतिवृष्टी झाले, अक्षरशः जनजीवन शेतकऱ्यांचे घराच्या घरं देखील वाहून गेले, असे देखील तिथे परिस्थिती झाले. तर त्यांच्यासाठी तुम्हाला सांगू शकतो की बीड जिल्ह्यामधील जे की तात्काळ नुकसान भरपाईच्या स्वरूपात जे की सरसकट मदत तिथे जाहीर करण्यात आले शेतकऱ्यांना बीड जिल्ह्यामध्ये. त्याचा पुढील जिल्हे तुम्हाला सांगू शकतो की परभणी आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे, धाराशिव आहे आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर म्हणजे पुढील विभाग आहे. त्याचबरोबर जे की मराठवाड्यातील जालना जिल्हा देखील आहे. आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्व काही जालना जिल्ह्यात संपूर्ण जालना जिल्हा याच्यात नाही आहे, परंतु जालना जिल्ह्यातील काही महसूल मंडळाचं जसं की उत्तरेकडील जेवढे पण काही महसूल मंडळ आहेत ते सांगल्या जाणार नाही, तर त्यांचा समावेश याच्यामध्ये आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये देखील आपण बघणार आहोत. आता पुढील जे आहे की अकोलामध्ये शेतकरी जे तुम्हाला सांगू शकतो की अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या काही जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश आहे. आणि त्याचबरोबर विदर्भ, त्याचबरोबर शेतकरी विदर्भामधील जेवढे पण काही जिल्हे तुम्हाला सांगू शकतो की भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, तर या 2 ते 4 जिल्ह्यांसाठी देखील तात्काळ नुकसान भरपाईच्या स्वरूपात रक्कम इथे मंजूर करण्यात आलं, सर्व काही पैसे. त्या उत्तर महाराष्ट्रातील जिल्हे, तर उत्तर महाराष्ट्रामधील शेतकरी नाशिक, जळगाव आणि नंदुरबार या काही जिल्ह्यांचा समावेश आहे. आता तुम्ही म्हणसाल की पैसे कधी आले, जसं की मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की जो 1800 कोटी रुपयाचा निधी इथे जे की याला ट्रान्झॅक्शनचा करण्यात आला बँकांच्या माध्यमातून, त्याला जवळपास 2-4 दिवसाचा कालावधी देखील लागू शकतो. आणि राहिलेला उर्वरित निधी अद्याप जो बाकी आहे तो जसं जसं जी जेवढे पण काही पंचनामे करण्यात येईल आणि त्या पंचनाम्याच्या माध्यमातून सर्व काही झाल्याच्या नंतर ते निधी त्याच्यामध्ये वितरण करण्यात येईल. तर शेतकऱ्यांना दसऱ्यापूर्वी बऱ्याच काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे नुकसान भेटणार आहे. जसं की मी तुम्हाला जे काही जिल्ह्यांचं नाव सांगितले असेल गिनेशूने, तर त्या जिल्ह्यांना हे नुकसान भरपाई त्यांच्या चांगल्या स्वरूपात त्यांना भेटणार आहे, अशी तरी माहिती मुख्यमंत्री साहेबांनी ते थेट दिलेली आहे. तर व्हिडिओ माहिती पूर्ण वाटली असल्यास लाईक देखील करू शकता. पुढील पण महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.